नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. लाडक्या बहिणींचा बंद पडलेला हप्ता लवकरच पुन्हा सुरू होईल आणि लवकरच जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. जर तुमचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता ई केवायसीमुळे थांबलेला असेल तर ही अपडेट तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे, कारण सध्या लाडकी बहीण योजनेत एक मोठी हालचाल सुरू झालेली दिसत आहे. ई केवायसीतील त्रुटींमुळे ज्या लाडक्या बहिणींना मागील दोन महिन्यांचा लाभ मिळालेला नव्हता, अशा महिलांसाठी पुन्हा एकदा पात्र ठरवण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. सुरुवातीला अंगणवाडी सेविकांमार्फत कागदपत्रांची प्रत्यक्ष पडताळणी केली जाते आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर संबंधित कागदपत्रे महिला व बाल विकास विभागाकडे पाठवली जात आहेत. पुढे जायच्या अगोदर खाली तुम्हाला लाईक बटन दिसेल, त्या लाईक बटन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही विसरून जाता करायचे. त्यानंतर काही जिल्ह्यांमध्ये लाभार्थी महिलांना कार्यालयामार्फत फोन येऊ लागले असून या कॉलमध्ये घरामध्ये चारचाकी वाहन आहे का, कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत आहे का, तसेच नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचा लाभ मिळाला होता का, अशा प्रकारची माहिती विचारली जात आहे आणि या फोनद्वारे अंतिम पडताळणी केली जात असल्याचे समजते. ज्यांची ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे अशा लाडक्या बहिणी पुन्हा एकदा योजनेत ऑनबोर्ड होत असून त्यांना पुढील काळातील हप्ते नियमित मिळण्याची शक्यता आहे. मात्र सध्या ही प्रक्रिया सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेगाने सुरू आहे का, याबाबत वेगवेगळी माहिती समोर येत आहे. काही ठिकाणी अजूनही अंगणवाडी सेविका पोहोचलेल्या नाहीत, पण त्यांनी घाबरून न जाता थोडा संयम ठेवावा, कारण उर्वरित लाभार्थ्यांपर्यंतही ही पडताळणी प्रक्रिया पोहोचवण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले जात आहे. आता जानेवारी महिन्याच्या हप्त्याबाबत बोलायचं झालं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तात्काळ वितरणाची शक्यता कमी मानली जात आहे. मात्र या संदर्भातील अधिकृत घोषणा किंवा शासन निर्णय लवकरच होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींना हा लाभ पुढील टप्प्यात मिळू शकतो. त्यामुळे सध्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र पडताळणीची प्रक्रिया पूर्ण होणे, कारण ई केवायसी पोर्टल पुन्हा सुरू होणार नाही ही बाब स्पष्ट करण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीत तुमच्या भागात कागदपत्र पडताळणी किंवा फोनद्वारे व्हेरिफिकेशन सुरू आहे का, याची माहिती तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वाची अपडेट जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा.